नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत रेल्वेमध्ये या ठिकाणी पदभरती सुरू करण्यात येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला लेवल वनमध्ये यामध्ये मित्रांनो जवळपास बत्तीस हजार जागेची या ठिकाणी पदभरती या ठिकाणी तुमची सुरू करण्यात आली आहे. यामध्ये ग्रुप डी याची या ठिकाणी पदभरती असणार आहेत. ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पास असल्यास या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकणार. ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जेवढी शॉर्ट नोटीस आहेत तेवढी या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पाहण्यात आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो आपण आज सगळा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत मिनिस्टर ऑफ रेल्वेजमध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यामध्ये railway recruitment बोर्ड म्हणजे आर आर बी यांच्यामार्फत या ठिकाणी आठ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी एक शॉर्ट नोटीस जाहीर करण्यात आली आली. या पदासाठी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म आहे तो तुम्हाला तेवीस एक दोन हजार पंचवीसपासून ते बावीस दोन दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्हाला या ठिकाणी ऑफलाईन ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचे. तर मित्रांनो नेम ऑफ पोस्टमध्ये या ठिकाणी various post of level one seventh P C C pay मॅट्रिकच्या ज्या पोस्ट असतात त्या या ठिकाणी तुमच्या असणार आहेत. त्याबरोबर बरोबर तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार अठरा हजार रुपये पे स्केल असणार आहेत. आणि मित्रांनो पोस्ट वाईज ह्या जागा असणार आहेत. ह्या सी एनेक्सर एमध्ये तुम्हाला सी ई एन यामध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर एज असणार आहे मित्रांनो एक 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 सात दोन हजार एक सात दोन हजार पंचवीसनुसार अठरा ते छत्तीस वर्ष इथे तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर टोटल वेकन्सी असणार आहे मित्रांनो अप्रॉक्स बत्तीस हजार जागेची जवळपास या ठिकाणी ती पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला झोन वाईज या ठिकाणी वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर वय झालं, शैक्षणिक पात्रता दहावीच आहे. त्याचबरोबर आरक्षण असताना मित्रांनो तुम्हाला आरक्षण एस सीचं आरक्षण, एस टीचं आरक्षण, ओ बी सी आरक्षण, ई डब्ल्यू एस आणि एक्स सर्व्हिसमॅन आणि हँडिकॅपचं सुद्धा आरक्षण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. मोड ऑफ सिलेक्शन बघितलं मित्रांनो तुमचं कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. तर मित्रांनो तुमची कॉम्प्युटर एक्झामिनेशनसाठी मित्रांनो तुम्हाला ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे. मित्रांनो तुम्हाला ओपन ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅन्डिडेटसाठी मित्रांनो तुम्हाला पाचशे रुपये फी असणार आहेत. पाचशे रुपयेमधले मित्रांनो तुम्हाला चारशे रुपये ही रेटने रिफंडेबल फी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला फॉर्म भरती तुम्हाला बँक डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहे. त्याचबरोबर दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे मित्रांनो हँडिकॅप फिमेल सर्व एस एक्स सर्व्हिसमॅन आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो तुम्हाला दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे आणि दोनशे पन्नासपैकी दोनशे पन्नास ही रिफंडेबल तुम्हाला या ठिकाणी फी मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरती वेळी तुम्हाला बँक डिटेल्स या ठिकाणी महत्त्वाच्या असणार आहेत. त्याचबरोबर रिक्रुटमेंट प्रोसेस ही शॉर्ट नोटीस असणार आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला ज्या वेबसाईट येईल वेबसाईटवर संपूर्ण जाहिरात येईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण डिटेलमध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. त्याचबरोबर आर आर बीचे जेवढे झोन असतात त्याची वेबसाईटसुद्धा त्यांनी देण्यात आले, एक तुम्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर एलिजिबल कॅन्डिडेट म्हणजे एलिजिबल कॅन्डिडेट असणार आहे तुम्हाला या ठिकाणी दहावी पासच्या आधारे तुमची या ठिकाणी ग्रुप डीची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक दुसरी शॉर्ट नोटीस आहे. यामध्ये मित्रांनो सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी जाहिरात मानवू शकतात. त्याचबरोबर त्यामध्ये असं देण्यात आले आहेत की मित्रांनो ज्या पोस्ट असतात त्या पोस्ट चौदा जवळपास पोस्ट असतात आणि डिपार्टमेंटसुद्धा चौदा असणार. ज्या जाहिराती बघितल्या तर मित्रांनो बत्तीस हजार चारशे अडतीस या ठिकाणी त्यांनी जागा दाखवल्या आहेत, म्हणजे जवळपास बत्तीस हजार जागा या ठिकाणी तुमच्या फिक्स करण्यात आलेल्या आहेत. ह्या पदाचा मित्रांनो तुम्हाला पॉईंट वन बीसाठी पाच हजार अठ्ठावन्न जागा, असिस्टंट ट्रॅक मशीन सातशे नव्याण्णव, ब्रिजसाठी तीनशे एक जागा, ट्रॅक मशीन मेंटेनरसाठी एक तेरा हजार एकशे सत्त्याऐंशी जागा, त्याचबरोबर असिस्टंट पी वे दोनशे सत्तावन्न, असिस्टंट सी एन डब्ल्यू दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी, असिस्टंट टी आर डी एक हजार तीनशे एक्क्याऐंशी, असिस्टंट एस अँड टी दोन हजार बारा, असिस्टंट लोकोशेड चारशे वीस, असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकल नऊशे पन्नास, असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल नऊशे सत्त्याहत्तर, assistant T N L A C एक हजार एक्केचाळीस, assistant T L A C workshop सहाशे चोवीस आणि असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला तीन हजार सत्त्याहत्तर अशा मिळून एकूण जवळपास बत्तीस हजार चारशे अडतीस जागेची या ठिकाणी पदभरती या ठिकाणी तुमची होऊ शकते. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला कास्ट वाईज आणि झोन वाईजसुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या जागा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे चौदा विभाग असतात त्यानुसार मित्रांनो सेंट्रल railway ला किती जागा, वेस्टर्न railway ज्या झोन असतात त्या झोननुसार तुम्हाला वेगवेगळ्या झोननुसार जागा किती आहेत या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, तरी मित्रांनो railwayमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.